ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की घरामधील व्यक्तींना भूतबाधा, दुष्ट आत्म्याचा त्रास आणि घरामध्ये राहावंसं वाटत नाही, घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, याबद्दल तोडगा सांगणार आहे. जर मंडळी तुमच्याही घरामध्ये कुणाला दुष्ट आत्मा, हं? भूतबाधेचा त्रास असेल, हं? त्यासाठी एक धूप करायचा आहे, हं? आणि तो धूप आपल्या घरामध्ये फिरवायचा. त्यामुळे आपल्या घरातील जे दुष्ट आत्मा, अतृप्त आत्मा जे आहे, भूतबाधा जे आहे ते दूर होते. जर घरातील व्यक्तीला त्या धुराचा वास गेला तर त्याच्यातला जो आत्मा अंगामध्ये असेल तो पळून जातो थोडक्यात. तर हे धूप करण्यासाठी आपल्याला काय करायचं ते पाहूया. प्रथम आपल्याला एक प्लेट अथवा तुमच्याकडे काही मोठं ताट असेल ते घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये गाईचं जी शेण असतं त्याची गौरी, त्याची गौरी वाळलेल्या गौरीचे तुकडे करून ते पेटवावं लागतील. अथवा तुमच्याकडे गौरी जर उपलब्ध नसेल तर लाकडी कोळसा, त्यात चंदनाचं लाकूड तर आता शक्य नाही मिळणं, जरी मिळत थोडंसं रेडीमेड पावडर बिवडर भेटते ते पावडर एक, आणि तुम्हाला इतर कुठल्याही झाडाचे समजा फांद्याचे कोळसा बसलेला असणार तर त्या कोळसाला पेटवायचंय. अथवा तुमच्याकडे गौरेचं म्हटलं तर गौरेचं असेल तर गौरेचे तुकडे करून, अथवा ते कोळसा असेल तर ते, दोन्हीपैकी कुठलंही एक असेल तर चालतं. आणि त्या विस्तव तयार करून त्या विस्तवावर आपल्याला एक गंधक, जी ऊद म्हणून भेटतो, पूजेमध्ये वापरला जातो ऊद, तो थोडासा कापूर, लक्षात आलं तुम्हाला. आणि विशेष म्हणजे नागाची कातीन, थोडासा तुकडा, ह्या गोष्टीचं आपल्याला एक चूर्ण करायचं सगळं मिक्स करून, हं? आणि जर आपल्या घरामधील एखादी व्यक्ती बाधित असेल, ज्याला का त्रास होतोय, अशा व्यक्तीचा एक केस, डोक्यावरला एक केस ते एक मिसळायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सर्व एकत्र केलेलं मिश्रण आहे ते एक ताटामध्ये आपण गवऱ्याचं अथवा कोळशाचा जो इस्तव तयार केला आहे हं? त्याच्यावर ते मिश्रण टाकायचं हं? आणि थोडंसं एक एक चमच्याभर तूप टाकायचं. आणि जे आपले घर आहे, हं? जर आपल्या घरामध्ये आपल्याला करमत नाही, मन लागत नाही, अगर आपल्याला वाटतं की घरामध्ये काहीतरी दोष आहे कुठं काही, तर ते पूर्ण आपल्या रूम आहे त्या रूममध्ये ते धूप घेऊन फिरायचं आहे. हं? आलं लक्षात? आणि जर ती व्यक्ती असेल बाधित आणि त्या व्यक्ती जर असेल त्या व्यक्तीजवळ द्यायचं असेल, त्याच्या तोंडाजवळ असेल, एवढ्या अंतरावर न्यायचं, त्याला असं वड म्हणायचं, असं म्हणजे ते धूर त्याच्या नाकात गेला पाहिजे. आणि आपण मंत्र बोलायचा, ओम नमो ओंकारेश्वर देवताये शरीर बाधा निवारण कुरु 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 स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताये शरीर बाधा निवारण कुरु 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 स्वाहा. हा मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. आणि ते जे धूर आहे त्याच्याकडे असा करायचा त्याच्याकडे, हम्म आणि त्या व्यक्तीला घे म्हणायचं असं धूर, जे धूप आहे तो. हम्म त्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीच्या नाकातून शरीरामध्ये धूर तो गेल्यानंतर, धूप जो गेल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये ज्या दुष्ट आत्म्यानं प्रवेश केलेला आहे तो बाहेर निघून जातो. हे झालं माणसाच्या शरीरातल्या बाबतीतलं. परंतु आपल्या घरामध्येही असं केलं आपल्या रूममध्ये तरी हे निघून जातं. आता ही कधी करायचंय आपल्याला? हे सायंकाळच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर करायचंय. हं, लक्षात ठेवा. अजून तुम्हाला वेळ म्हणतात की कधी करावं हे, तरी अगोदर सांगून ठेवतो तुम्हाला. हं? अजून पुन्हा वार विचारता तुम्ही, तर आपल्याला हे सोमवारी करता येतं अथवा प्रदोष शिव समजा शिवरात्री असती महिन्याची, प्रदोष असतो त्यावेळेसही करता येतं. आणि लईच अर्जंट करायचं असलं सोमवारी करायचं. तर मला वाटतं की तुम्ही हा प्रयोग करून पहा आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे असं समजतो. आणि हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी हे अशाच एखाद्या तोडग्यासह. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.